महाराष्ट्रातील बांधकाम कामगारांच्या समस्या सुटणे दिवसेंदिवस कठीण होत चाललेलं आहे, कारण हे जे सरकार आहे त्यांना बांधकाम कामगार विषयक कल्याणकारी योजना खऱ्या अर्थानं राबवायच्या नाहीत आणि त्यासाठी त्यांना कामगारांच्या संघटनांची मदत घ्यायची नाही, सहकार्य घ्यायचं नाही. मुळात हा जो बांधकाम कामगार विषयक कायदा आहे त्या कायद्याने काही बंधनं आहेत ते हे सरकार पाळत नाही. 1996 साली निर्माण झालेल्या, तयार केलेल्या, पार्लमेंटमध्ये पास केलेल्या या कायद्यामध्ये असे नमूद आहे की जे कायदेशीर मंडळ असेल, बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ जे असेल त्या मंडळामध्ये जी कमिटी असेल प्रमुख, त्या कमिटीमध्ये 3 बांधकाम कामगार संघटनांचे प्रतिनिधी पाहिजेत, 3 बांधकाम कामगारांचे कंत्राटदार जे आहेत, बिल्डर्स आहेत, त्यांचे प्रतिनिधी असतील. परंतु हे 6 प्रतिनिधी मागील 3 वर्षापासून या महाराष्ट्र सरकारने अजूनही नियुक्त केलेले नाही. अशा प्रकारे यांनी या बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामध्येच लोकशाहीचा मुर्दा पाडलेला आहे आणि लोकशाही मूल्य सगळी गुंडाळून ठेवून फक्त 4 अधिकारी आणि सत्ताधारी यांच्या संमतीनं हा सर्व कारभार सुरू आहे आणि तो बांधकाम कामगारांच्या विरोधात सुरू आहे. कारण त्यांनी या फक्त 4 कंत्राटदारांना जे 15,000 कोटीपर्यंत जी रक्कम मागील 3 वर्षामध्ये दिलेली आहे ते बांधकाम कामगार संघटना प्रतिनिधींना समजता कामा नये असं कारस्थान करून त्यांनी अजूनही त्याच्या निवडी जी आहे ती केलेली नाही. दुसरं असं आहे की महाराष्ट्र सरकार बांधकाम कामगारांच्या संदर्भात सुप्रीम कोर्टाच्या आदेशाची अंमलबजावणी करत नाही. 2021मध्ये मुंबई उच्च न्यायालयाने आम्ही जी युनियनच्या वतीनं केस दाखल केली होती त्याच्यामध्ये आदेश केलेला आहे की ज्या ज्या वेळेस काही बांधकाम कामगारांचे प्रश्न तयार होतील ते सोडवण्याच्या संदर्भात वेळोवेळी बांधकाम कामगार संघटनांच्या बरोबर, म्हणजे जे कोर्टात गेले त्यांच्याबरोबर मिटिंग आयोजित करावी, त्याचे मिनिट्स ठेवावे. परंतु हे जे आत्ताचे सचिव आहेत मागच्या 3 वर्षापासून, हे अत्यंत बेपर्वा असून कामगारांना तुच्छ मानणारे, कामगारांची लूट करणारे, कामगारांची पिळवणूक करणारे असे लाभलेले आहेत. त्यामुळं त्यांनी ही मिटिंगची पर्वाच केलेली नाही. बांधकाम कामगार संघटनांच्या मिटिंगा बोलवतच नाही. त्याच्यापेक्षा सुद्धा आता अलीकडे घडलेली घटना अशी आहे, <clears throat> 18 डिसेंबरला आम्ही 18 डिसेंबर रोजी विधानसभेवर मोर्चा काढला नागपूरला. त्यावेळेला सावे साहेब होते मंत्री, त्यांनी कामगार मंत्री नेमायचे होते, खाती वाटून द्यायची होती. त्याने आम्हाला असं आश्वासन दिलेलं होतं की कामगार मंत्र्यांची निवड झाल्यानंतर कामगार संघटनांच्या बरोबर संयुक्त मिटिंग घेण्यात येईल. आता हे 18 डिसेंबर गेलेलं आहे, 18 जानेवारी गेलेलं आहे, 18 फेब्रुवारी गेलेलं आहे, तरीसुद्धा त्याने अजून मिटिंग बोलवलेली नाही. कामगार मंत्र्यांनी मध्ये एक नाटक केलं आणि जे BMSC union आहे तेवढ्यांनाच घेऊन त्यांनी एक मिटिंग केली, पण आमच्याबरोबर मात्र मिटिंग त्यांनी केली नाही. अशी अधिकृतरित्या मिटिंग करून अधिकाऱ्यांना ठेवून त्या मिटिंगमध्ये निर्णय करणे ही जी प्रक्रिया लोकशाहीवादी प्रक्रिया आहे ती आमच्या बाबतीमध्ये पूर्णपणे डावलण्यात येत आहे. अजिबात पर्वा केली जात नाही, कामगार संघटनांना किंमत दिली जात नाही आणि या पद्धतीने सुद्धा एक अरेरावी म्हणा, एक दादागिरी म्हणा ही सुरू आहे. आणि त्याचं मुख्य कारण हे आहे की हे जे सगळं मंडळ आहे ते मंडळ त्यांना लुटायचं आहे. त्या मंडळातली सगळी संपत्ती जी आहे ती 4 कंत्राटदारांच्याच हवाली करायची आहे आणि त्याच्यावरल्या टक्केवारीवर जगायचं आहे. आणि त्याच्यामुळे हे गेल्या 3 वर्षामध्ये 15,000 कोटी संपवल्यामुळे सध्या या मंडळाकडे फक्त 10,000 कोटी रुपये शिल्लक आहे. आणि कदाचित धोका असा आहे की आणखीन एक 2 वर्षामध्ये हा खजिना लुटला जाईल का काय अशी शक्यता आता तयार झालेली आहे. कारण हे काहीही पाळायला तयार नाहीत, मंडळावर प्रतिनिधी नेमायला तयार नाहीत, कोणीही आमदार जबाबदारपणे विरोधी पक्षसुद्धा हे विधानसभेमध्ये मांडायला तयार नाही की तुम्ही का नाही मंडळ नेमलेलं, का तुम्ही कामगारांचे प्रतिनिधी नेमत नाही आणि कामगारांच्यापर्यंत ह्या मंडळाचा कारभार जाऊ नये आणि त्याच्याबद्दल स्वतःला जे निर्णय असेल तेच लादता येतील या उद्देशाने त्यांनी हे केलेलं नाही. आम्ही जे आता 18 तारखेला 18 मार्चला मुंबई आझाद मैदानमध्ये जे निदर्शने करीत आहोत त्यासाठी आमचं अपील सर्व कामगारांना असं आहे की महाराष्ट्रामध्ये आज 30 लाखापेक्षा जास्त नोंदीत कामगार आहेत, 26 लाख बांधकाम कामगारांचे अर्ज प्रलंबित आहेत. यातली त्याच्यापेक्षा सुद्धा एक विशेष घटना अशी आहे की गेल्या 5 वर्षामध्ये किमान वर्षाला 1200-1300पेक्षा जास्त नोंदीत बांधकाम कामगारांचा मृत्यू झालेला आहे. मग ते आजारी असतील, अपघाती झालेला असेल, परंतु त्यांना ज्या बंधनकारक योजना आहेत त्या योजनांचा लाभ दिला जात नाही. म्हणजे सर्वांच्यासाठी एक लाभ काय आहे, बांधकाम कामगार विषयक सध्याची ही संख्या आहे 30 लाख बांधकाम कामगारांची नोंदणी असणे, 26 लाख बांधकाम कामगारांचे अर्ज प्रलंबित असणे, यातली एक अत्यंत महत्त्वाची बाब महाराष्ट्र शासनाकडून त्याची अंमलबजावणी अजिबात केली जात नाही. 2014 साली 9 सप्टेंबर रोजी महाराष्ट्र शासनाने असा आदेश केलेला आहे की बांधकाम कामगारांचे अर्ज एका महिन्यात निकाली काढावे. याचा दुसराही अर्थ असा आहे, म्हणजे एक महिन्यापेक्षा जर जास्त काळ झाला तर मग ते अर्ज तुम्ही सर्व सर्व मंजूर म्हणून जाहीर करायला पाहिजे. बांधकाम कामगारांच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचा विषय जर कोणता असेल तर ज्या कामगारांचा मृत्यू होतो त्यांच्या वारसांना ताबडतोबीने मोबदला मिळाला पाहिजे. जी काही या योजनेमध्ये तरतूद आहे त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे, परंतु दुर्दैवाने तसं होत नाही. अंत्यविधीची रक्कमसुद्धा वर्ष होऊन गेलं तरी मिळत नाही. 2 लाखाची रक्कमसुद्धा वर्ष वर्षभर मिळत नाही. वर्षाला जे 24,000 रुपये नुकसान भरपाई 5 वर्ष विधवा महिलांना दिली जाते ती एक वर्षाचीच कदाचित मिळते, पुढची मिळतच नाही. असा सगळा अनागोंदी कारभार या ठिकाणी सुरू आहे. <clears throat> म्हणूनच 18 तारखेला 18 मार्च रोजी आपण महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या बांधकाम कामगारांना, ज्या बांधकाम कामगारांचा मृत्यू झालेला आहे त्यांच्या वारसांनी आपले आपले अर्ज घेऊन आझाद मैदानमध्ये यावे. त्या ठिकाणी त्यांचे अर्ज स्वीकारून त्याची प्रक्रिया पुढे केली जाईल. ज्यांचे अर्ज स्वीकारलेले नाहीत त्यांनीही यावे, ज्यांचे अर्ज घेतले जात नाहीत त्यांनीही यावे. आणि याबद्दल आम्ही त्याची एक मोहीम महाराष्ट्रभर करणार आहोत आणि शासनाला भाग पाडणार आहोत की निदान सुरुवात अशी करा की ज्यांचा मृत्यू झालेला आहे त्यांना सर्व लाभ द्या. असे एक एक प्रश्न आपण हाताळू आणि आपण हा जो महत्त्वपूर्ण मोर्चा आंदोलन आहे आझाद मैदान मुंबई येथील, तर त्यासाठी सर्वांनी जास्तीत जास्त हजारोच्या